नमस्कार मित्रांनो तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहा अशाच प्रकारच्या टुटोरियलसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा चला तर आपण आता फोटो पाहूया मित्रांनो तुम्हाला तीन स्टेपमध्ये पासवर्ड दिला जाईल तो पासवर्ड तुम्हाला स्पेस न देता टाकायचा आहे व्हिडिओला तुम्ही स्किप न करता नीट काळजीपूर्वक पाहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही मला वर मेसेज करू शकता मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईन फर्स्ट पासवर्ड फाय फोर Second password two nine. थर्ड पासवर्ड सिक्स थ्री मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच सबस्क्राईब करा लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद